केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. आता राज्यांना केंद्राला दर 2 तासांनी अपडेट द्यावे लागणार आहेत. सर्व राज्यांना दर 2 तासांनी आता कायदा आणि सुव्यवस्थेची माहिती पुरवावी लागणार आहे. राज्यांमधील वाढत्या गुन्हेगारीमुळे गृहमंत्री amitshah यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्राकडून सर्व राज्यांसाठी आदेश जारी करण्यात आले आहे. kolkata डॉक्टर अत्याचार प्रकरणानंतर गृह मंत्रालयानं ही कठोर भूमिका घेतल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मोठा निर्णय हा केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याकडून घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये आता राज्यांना केंद्राला दर 2 तासांनी अपडेट द्यावे लागणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत सुशांत पाटील सध्या आहेत. सुशांत, आपण पाहतोय amitshah यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच केंद्राने हा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी हा निर्णय घेण्याचे कारण आता अनेक ठिकाणी अनेक मोठ्या मोठ्या घटना घडत असतात, मोठ्या गोष्टी घडतात आणि त्याचा जो काय ऑटोमॅटिकली सरकारवर प्रेशर येतो किंवा अनेक गोष्टी ज्या घडतात. आता हे कलकत्त्याची जी घटना जी त्याच्यामुळे आता पूर्ण देशभर त्याचे पडसाद उमटत आहेत. डॉक्टर्स आंदोलनं करतायत किंवा स्ट्राईक्स जे चालू आहेत, त्यामुळे सगळ्या यंत्रणेवर त्याचा फरक पडत असतो. आणि याचाच मग आढावा घेण्यासाठी जर 2 तासांनी प्रत्येक 2 तासांनी प्रत्येक राज्यांची जर अशी माहिती मिळाली तर त्याच्यावर नियंत्रण आणण्यात खूपच मदत होईल गृहमंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना किंवा केंद्राला ह्या पद्धतीने त्या त्या राज्यांना तसे निर्देश देऊन त्याच्यावर कशा पद्धतीने कंट्रोल आणता येईल किंवा काय करता येईल आणि जेणेकरून ह्या पुढील घटना घडणार नाहीत यासाठी या उपाययोजना करण्यात आल्या.
हो
आणि त्यामुळे आता प्रत्येक राज्याला हे अनिवार्य आहे की त्यांना दर 2 तासांनी तिथे घडणाऱ्या घटनांची, गुन्ह्यांची दखल घेता येईल.
हो, नक्कीच सुशांत, हा मोठा असा निर्णय म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.